हे बघा, हे असं लोकेशन आहे. पहिलं ह्या सोसायटीमध्ये मी रेंटने राहत होते. आता एवढं छान लोकेशन आहे. आता ह्या सोसायटीमध्ये मी माझं स्वतःचा फ्लॅट घेतला आहे आणि लवकरच तिकडं राहायला जाणार आहे. वास्तुशांती झाली, पूजा सगळी झाली, सामान थोडं शिफ्ट केलं. पुण्यात एक घर घेणं बाई माणसाने, विचार करा ना तुम्ही, एक लेडीज होऊन एक घर घेते, स्वतःचं विश्व निर्माण करते पुण्या ठिकाणी मेहनतीच्या जीवावर, तो कसा आनंद पाहिजे. काही पार्किंग वगैरे, ही पार्किंग ही माझी आहे. तिकडं जायचा उल्हास आहे, पण इच्छा व्हाय नाही, काय माहीत नाही असं का व्हायला लागले. नवीन घर घेतल्यावर काय आनंद असतो, पण तो आनंद का व्हाय नाही मला समजा नाही. कदाचित आज 1 तारीख आहे आणि माझ्या मुलाची आठवण येते, ते दुःख असेल, पण माझ्या मोठ्या मुलासाठी, मुलीसाठी मला पुढं जायचं आहे. बघू आता कुठपर्यंत माझे स्वामी मला साथ देतात. इथपर्यंत माझ्या स्वामीने मला खूप साथ दिली आणि प्रत्येक अडचणीतनं मला दूर केलं माझ्या स्वामीने आणि माझ्या गोट्याने. गोटू, हे बघ रे बाळा, तू जिथं एरिया सांगितलं त्या एरियात घर घेतलं आहे, पण तू नाहीस. तुला जिथं आवडलं तिथंच घर घेतले तुझ्या आईने, पण बाळा तू नाहीस. म्हणजे तिथं राहिला नाही तू, हृदयात आहे माझ्या, त्या घरात तू राहिला नाहीस. कधी असं वाटते चला आपण आपल्या मुलापाशी जावं, पण म्हणतात ना एकीकडे विहीर आणि एकीकडे आड झाले. वरती मुलाकडे जावं तर खालच्या मुलाला आईचा आधार पाहिजे, खाली राहावं तर माझा गोट्या कुठे हे समजत नाही मला. मग काय करावं, नक्की जगावं कसं, एक प्रश्न पडतो एक आईला. बेचैनी वाढली, भीती वाटते काहीतरी मनात, आणि का भीती वाटते, काय होतंय काय सुचत नाही. आणि सकाळपासून आज माझ्या मुलाची मला खूप आठवण यायला लागली. त्या घरी पण गेले नाही नवीन, या जुन्या घरात थांबले. मुलगा बाहेर गेलाय मोठा, पण करमेना ना कोणाला सांगू शकत दुःख एक आईचं. बड्डे आहे माझा आज, वाढदिवस आहे, तरीसुद्धा मला असं खुशी व्हाय नाही, आनंद व्हाय नाही. आणि एक स्वतःचं घर घेतल्याला एक आनंद वेगळाच असतो, पण एक कुठंतरी कोपऱ्यात त्रास होतोय की अरे माझा मुलगा असता तर किती आनंद झाला असता त्याला.
ते कुठंतरी मन दुखावलं जाते, पण कुणाला सांगायचं सांगू शकत नाही. आपलं दुःख आपल्यालाच माहिती असतं. लेकरं बाळं ओळखू शकतात, पण सांगू शकत नाही आपण. त्यामुळं बाहेर आले गॅलरीमध्ये आणि हा नजारा बघत बसले. चला, इच्छा झाली व्हिडिओ करायची म्हणून व्हिडिओ करायला लागले. तर माझा मुलगा जवळच आहे असं गृहीत धरून मी जीवन जगते दुसऱ्या मुलांसाठी. पण शेवटी कधी कधी वाटते, अरे एकटंच आहे आपण. आणि कधी कधी असं वाटतं, चला आपल्या मुलापाशी आपण जावं. हे बघा, ह्या सोसायटीमध्ये मी रेंटने राहत होते, म्हणजे भाड्याने. आणि ह्या सोसायटीमध्ये मी आता स्वतःचा फ्लॅट घेतला आहे. लवकर तिथं राहायला जाणार आहे. पूजा वगैरे झाली, काल सामान शिफ्ट केलं. पण फ्लॅट घेतला आहे मी, पण आतून मला खूप त्रास होतो आहे, कारण इथंच माझ्या मुलाने फ्लॅट 2-3 वेळेस मला दाखवायला आणला होता आणि मी नको नको म्हणायचे, कारण किचन आणि हॉल एकत्र आहे, नको गोटू, मला नको इथं फ्लॅट, आपण दुसरीकडे बघू. पण फिरून फिरून मी इथंच फ्लॅट घेतला आणि आज माझ्या मुलाचा आणि माझ्या वाढदिवस आहे. त्या फ्लॅट स्वतःचा घेतला आहे, पण आनंद होय नाही मला, कारण माझा मुलगा या जगात राहिला नाही. बेचैनी, सकाळपासून एकटीच रडते.